Malegaon शिक्षक भरती घोटाळा प्रकरणात अखेर मोठा भ्रष्टाचाराचा बुरखा फाडला गेला. जिल्हा परिषद शिक्षण विभागातील तीन प्रमुख अधिकाऱ्यांना आर्थिक गुन्हे शाखेनं मध्यरात्री धडाकेबाज कारवाईत अटक केली. या कारवाईनं संपूर्ण शिक्षण क्षेत्रात जबरदस्त खळबळ उडाली. अटक झालेले आरोपी म्हणजे जिल्हा परिषद नाशिकचे शिक्षणाधिकारी प्रवीण पाटील, उपशिक्षणाधिकारी उदय देवरे तसंच तत्कालीन उपशिक्षणाधिकारी सुधीर पगार हे असून याआधीच शिक्षण संस्था चालकांसह तिघे आरोपी तुरुंगाच्या गाजा आड आहेत. दरम्यान मालेगाव येथील मालेगाव स्कूल भरती आणि याना जाधव फुले शिक्षण संस्था संगमेश्वर येथील तब्बल 11 कर्मचारी बोगस भरती घोटाळ्यात सापडले आहेत. पवारवाडी तसंच छावणी पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. रात्री उशिरा पोलीस दलाच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही धडाकेबाज कारवाई केली. या प्रकरणात दोन वेगवेगळे गुन्हे दाखल असून बनावट कागदपत्रांच्या आधारे शिक्षक भरती करून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा ठपका या अधिकाऱ्यांवर ठेवण्यात आलाय. शिक्षण क्षेत्र पवित्र मानलं जात असताना त्याचंच भांडवल करून अधिकाऱ्यांनी जनतेचा विश्वासघात केला असल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होते. आज मालेगाव न्यायालयात तिन्ही आरोपींना हजर करण्यात आलं असता न्यायालयानं त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. दरम्यान अजूनही या घोटाळ्यात बडे अधिकारी अडकणार असल्याची शक्यता सूत्रांकडून व्यक्त केली जाते. तर काही शिक्षण संस्था चालकांवरही कारवाई होण्याची शक्यता असल्याची माहिती समोर येते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यातील शिक्षण विभागातील मोठे अधिकारीच भ्रष्टाचाराच्या जाळ्यात अडकले असून त्यामुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. News bureau, KASMADE update, Malegaon.